शहापूर गावचे भूमिपुत्र मेजर भाऊसाहेब देवकर यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. नेवासा तालुक्यातील शहापूर गावचे भूमिपुत्र व सध्या इंडियन आर्मीमध्ये सेवेमध्ये अंदमान निकोबार बेटे येथे कार्यरत असणारे मेजर भाऊसाहेब शहानू देवकर, वय वर्षे 50, यांच्या पार्थिवावर शहापूर येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. वीर जवान मेजर भाऊसाहेब शहानू देवकर हे गावाकडे येत असताना रविवार दिनांक 12 जानेवारी रोजी सकाळी 11 ते 11:30 वाजण्याच्या दरम्यान रेल्वेतून खाली उतरत असताना दौंड रेल्वे स्थानकावर रेल्वेखाली सापडून त्यांचा दुर्दैवी निधन झाले. सर्व शासकीय सोपस्कार पूर्ण करून सोमवार दिनांक 13 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास त्यांचा मृतदेह नेवासा तालुक्यातील शहापूर या मूळ गावी आणण्यात आला. शहीद भाऊसाहेब देवकर यांच्या अंत्ययात्रेच्या मार्गावर गावभर सडा रांगोळी काढण्यात आली होती. अमर रहे, अमर रहे व भारत माता की जय या जयघोषाने गावातून भजनी मंडळाच्या वाद्यातून अंत्यसंस्कार यात्रा काढण्यात आली. आर्मी बटालियनचे प्रमुख सुखवेदर सिंग यांच्या आधिपत्याखाली अंत्यसंस्कारच्या वेळी रायफलमधून गोळ्या झाडून शासकीय इतमामात मानवंदना देण्यात आली. तसेच नेवासा नायब तहसीलदार किशोर सानप, पोलीस उपनिरीक्षक शैलेंद्र ससाने, जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय अहिल्यानगर जिल्हा अधिकारी कार्यालय यांच्या वतीने मानवंदना देण्यात आली. मेजर भाऊसाहेब शहानू देवकर यांनी अनेक वर्ष देशसेवा केली असून आपल्या कर्तव्याशी ते एकनिष्ठ राहिले होते. त्यांच्या जाण्याने शहापूर ग्रामस्थ व परिसर अगदी हळहळला आहे. यावेळी ग्रामपंचायत, सहकार सोसायटी व विविध संघटनेच्या शाखेच्या वतीने मेजर यांना भावपूर्ण आदरांजली वाहण्यात आली. वीर जवान भाऊसाहेब देवकर यांच्या मागे पत्नी, 2 मुली व एक मुलगा असा मोठा परिवार आहे. प्रतिनिधी युनुस पठाण.
नेवासा तालुक्यातील शहापूर येथील शहीद शहापूर गावचे भूमिपुत्र भाऊसाहेब देवकर यांचा या ठिकाणी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार झालेला आहे. अत्यंत हजारो संख्यामध्ये आणि साश्रुनयनामध्ये त्यांचा अंत्यसंस्कार झालेला आहे आणि निश्चितच सर्वांचे अश्रू आणि डोळे पाणावलेले आहेत. निश्चित या भारताचा हा सेवक जवान आपल्यातून गेल्यानंतर सर्व जातीधर्मियांनी आणि शहापूर ग्राम परिसरातून या ठिकाणी लोक अंत्यसंस्काराला आले होते आणि निश्चित सर्वांच्या काळजाला ठेका उडेल असा हा अपघात त्यांच्या जीवनामध्ये झालेला आहे. तिथं त्यांच्या आत्म्याची शांती मिळावं.